श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. उद्यापासून नवीन वर्षाला सुरुवात होणार आहे. नवीन वर्षी आपण नवीन संकल्प देखील घेत असतो. आता या नवीन वर्षाच्या पहिल्याच दिवशी आपल्याला काही उपाय व काही सेवा करायची आहे की ज्यामुळे आपलं संपूर्ण वर्ष हे चांगलं जाईल. भरपूर वेळा आपल्या आयुष्यामध्ये अनेक अडचणी, अडथळे, संकटे असतात आणि ते काही संपायचं नाव घेत नाही. आता संकट येणारच नाही असं तर होणार नाही, पण आपण संकटाचा वेग मात्र नक्कीच कमी करू शकतो. तसेच आपण मेहनत तर घेत असतो, पण मेहनतीचे आपल्याला पाहिजे तसे फळ हे काही केल्या मिळत नाही. आपल्या कष्टाला नशिबाची साथ मिळण्यासाठी, आपल्या आयुष्यातील दुःख, दारिद्र्य, गरिबी दूर होण्यासाठी या दिवशी कोणते उपाय करावे, कोणत्या सेवा कराव्या हे जाणून घेण्यापूर्वी तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल लाईक करा व सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा ओम नमो भगवते वासुदेवाय लिहायला विसरू नका. आता नवीन वर्षाची सुरुवात अगदी आपण चांगली केली पाहिजे. नवीन वर्षी आपण पहिल्यांदा अन्न ग्रहण करताना आपल्याला सकाळी एक आहार ग्रहण करायचा आहे आणि त्याच नंतर आपण दुसरं कोणतंही तुम्ही मग चहा घेऊ शकता किंवा जेवण केलं, नाश्ता केला तरी पण चालेल. तर आपल्याला 2 तुळशीपत्र घ्यायचे आहे. तुळशीपत्र प्रथम स्वच्छ धुवून घ्यायचे आहे. घरामध्ये जर गंगाजल असेल तर पाण्यामध्ये 2 थेंब गंगाजल टाकून हे तुळशीपत्र स्वच्छ धुवून घ्या. त्यानंतर आपल्याला हिरवी वेलची घ्यायची आहे आणि आपण तुळशीपत्र आणि हिरवी वेलची पहिल्यांदा आपण ग्रहण करायची आहे. आपल्या घरातील सर्व व्यक्तींना हे तुळशीपत्र आणि हिरवी वेलची ग्रहण करायला द्यायची आहे. यामुळे आपलं संपूर्ण वर्ष हे चांगलं जात असतं व आपल्या आयुष्यातील दुःख, दारिद्र्य, गरिबी ही दूर होत असते. आता या दिवशी आपण सकाळी लवकरच उठायचं आहे. अगदी तुम्ही ब्रह्ममुहूर्तावरती उठलं तरी पण चालेल. ब्रह्ममुहूर्तावरती आपण जी काही पूजा करतो, सेवा करतो, त्या सेवेचे आपल्याला अगणित फळ मिळत असते. कारण की त्या वेळेमध्ये वातावरणामध्ये देखील शांतता असते आणि आपण जी काही पूजा करतो, सेवा करतो, त्या सेवेमध्ये देखील आपले लक्ष लागत असते. आता आपण या दिवशी उंबरठ्याचं लेपन करायचं आहे. तसेच थोडंसं पाणी घ्यायचं आहे. पाण्यामध्ये हळद टाकायची आहे. असं पाणी आपल्या मुख्य दरवाजाच्या बाहेर शिंपडायचं आहे. यामुळे कोणतीही नकारात्मक ऊर्जा ही आपल्या घरामध्ये प्रवेश करत नाही, तर ती आपल्या घराच्या बाहेरच राहते. तसेच या दिवशी कुंकू घ्यायचं आहे. कुंकवामध्ये थोडंसं गुलाबजल किंवा गंगाजल टाकायचं आहे आणि कुंकवाने आपल्या दरवाजावरती शुभ लाभ लिहायचा आहे. आता आपल्या दरवाजावरती शुभ लाभचं स्टिकर असेल तरी पण आपण या दिवशी जर शुभ लाभ लिहिलं तर आपल्यासाठी ते चांगलं राहील. कारण की शुभ लाभ लिहिलं तर आपल्या घरामध्ये नेहमी शुभ कार्य ही होत असतात. त्यामुळे अगदी तुम्ही स्टिकर लावण्यापेक्षा जेव्हा पण विशेष तिथी असेल तेव्हा मुख्य दरवाजावरती तुम्ही शुभ लाभ जरूर लिहा. यामुळे आपल्या घरामध्ये देखील सकारात्मकता येत असते. तसेच आपण थोडीशी हळद घ्यायची आहे. हळदीमध्ये आपण 2 थेंब गोमूत्र टाकावं आणि आपण त्या हळदीने मुख्य दरवाजावरती स्वस्तिक देखील काढायचं आहे. स्वस्तिक हे शुभतेचं आणि मांगल्याचं प्रतीक समजलं जातं. जिथे स्वस्तिक काढलं जातं तिथे नेहमी शुभ कार्य ही होत असतात. आता या दिवशी आपल्याला एक उपाय करायचा आहे. हा उपाय करण्यासाठी आपल्याला अगोदर देवघरामध्ये एक दिवा प्रज्वलित करायचा आहे. तुम्ही मग शुद्ध तुपाचा किंवा तिळाच्या तेलाचा, मोहरीच्या तेलाचा दिवा प्रज्वलित केला तरी पण चालेल. त्यानंतर आपल्याला 3 रंगाचे धागे घ्यायचे आहे. पिवळा, लाल आणि काळा अशा 3 रंगाचे धागे आपण घ्यावे.
आता ही 3 धागे आपल्याला भगवान विष्णूसमोर, माता लक्ष्मीसमोर ठेवायचे आहे आणि आपण ओम लक्ष्मी नारायणाय नमः, ओम लक्ष्मी नारायणाय नमः या मंत्राचा 21 वेळा किंवा 108 वेळा जप करायचा आहे. त्यानंतर तुमची जी काही इच्छा आहे, मनोकामना आहे ती भगवान विष्णू व माता लक्ष्मीला सांगायची आहे. मग कठीणातली कठीण कोणतीही इच्छा असो, घरामध्ये पैसा येतो पण तो पैसा स्थिर राहत नाही किंवा मुलांची पाहिजे तशी प्रगती होत नाही किंवा अगदी संतानप्राप्ती होत नाही, विवाह हा वेळेवरती जुळून येत नाही, जी काही इच्छा असेल, मनोकामना असेल तर ती आपण भगवान विष्णू माता लक्ष्मीला सांगायची आहे. तर आपण अशा प्रकारच्या 3 इच्छा सांगू शकता. आता या 3 इच्छा सांगत असताना, पहिली इच्छा सांगत असताना आपण त्या 3 धाग्यांना एक गाठ मारायची आहे. परत आपण मनामध्ये दुसरी इच्छा बोलायची आहे, परत त्या धाग्याला आपण दुसरी गाठ मारायची आहे. अशा प्रकारे 3 गाठी आपण त्या 3 धाग्यांना मारायच्या आहे. आता एकत्रितच आपण 3 गाठी ह्या मारायच्या आहे. आता यानंतर आपण हा धागा आपल्या हातामध्ये बांधायचा आहे. हातामध्ये बांधत असताना देखील आपण 3 वेळा हाताला गुंडाळायचा आहे आणि त्यानंतर हा धागा बांधायचा आहे. आपल्या मनामध्ये ज्या काही इच्छा आहे त्या आपण धागा बांधत असताना बोलायचे आहे. तसे मनामध्ये देखील आपण सकारात्मकता ठेवायची आहे की ज्यामुळे आपली इच्छा आहे, मनोकामना आहे ती लवकरात लवकर पूर्ण होते. पण आता हा धागा बांधत असताना आपल्याला एक शुभ मुहूर्त आहे, त्या शुभ मुहूर्तामध्येच आपण हा धागा बांधायचा आहे. मग तुम्ही अगदी सकाळी हा धागा बांधू शकता. सकाळी 7:15 ते 8:30 हा धागा हातामध्ये बांधू शकता. त्यानंतर दुपारी 1 ते 2:30 वाजेपर्यंत तुम्ही हा धागा हातामध्ये बांधू शकता. त्यानंतर संध्याकाळी 5:15 ते 6:45 या शुभ मुहूर्तामध्ये देखील तुम्ही हा धागा हातामध्ये बांधला तरी पण चालेल. हा धागा आपल्याला 21 दिवस आपल्या हातामध्ये ठेवायचा आहे. त्यानंतर तुम्ही वाहत्या पाण्यामध्ये प्रवाहित केला तरी पण चालेल. आता या दिवशी आपल्याला एक दिवा प्रज्वलित करायचा आहे की ज्यामुळे आपल्या आयुष्यातील दुःख, दारिद्र्य, गरिबी दूर होईल, तसेच आपल्या घरामध्ये पैसा येईल, आपली जी काही आर्थिक टंचाई चालू आहे ती दूर होईल. भरपूर वेळा आपण फक्त मेहनत घेतो पण मेहनतीचे पाहिजे तसे फळ मिळाले नाही तर आपले देखील मन हे नाराज होत असते. मग आपल्या घरामध्ये पैसा येण्यासाठी तसेच आपल्या इच्छा मनोकामना पूर्ण होण्यासाठी तुम्ही हा उपाय करायचा आहे. आता हा उपाय आपल्याला तुळशीजवळ करायचा आहे. तुळशीजवळ आपल्याला असा दिवा प्रज्वलित करायचा आहे. आता यासाठी तुम्ही मातीची पंती घेऊ शकता किंवा कणकेचा दिवा घेतला तरी पण चालेल. आता हा दिवा घेतल्यानंतर पहिल्यांदा आपण एक प्लेट घ्यायची आहे. आता प्लेटमध्ये आपण स्वस्तिक काढायचं आहे, कुंकू घ्यायचं आहे, कुंकवामध्ये गुलाबजल किंवा गंगाजल टाकायचं आहे. कुंकवाने प्लेटमध्ये स्वस्तिक काढायचं आहे. स्वस्तिक हे शुभतेचं आणि मांगल्याचं प्रतीक आहे. स्वस्तिकवरती थोड्याशा अखंड अक्षदा अर्पण करायच्या आहे आणि त्यानंतर आपण मातीची पंती त्यावरती ठेवायची आहे. आता या दिव्यामध्ये आपल्याकडे जर लाल धागा असेल तर तो लाल धागा या दिव्यामध्ये टाकायचा आहे आणि जर लाल धागा नसेल तर आपण कापसाची वात ठेवायची आहे.
कुंकू लावून मग तुम्ही ती वात ठेवू शकता. त्यानंतर यामध्ये शुद्ध तुपाचा वापर करायचा आहे. शुद्ध तूप नसेल तर तुम्ही तिळाचं तेल किंवा मोहरीचं तेल देखील वापरू शकता. तसेच आपल्याला 11 पिवळी मोहरी घ्यायची आहे. पिवळी मोहरी ही आपल्या घरामधील नकारात्मक ऊर्जा दूर करते. त्यासोबत आपल्या घरामध्ये पैसा येण्यासाठी, पैसा आकर्षित होण्यासाठी, माता लक्ष्मी आपल्या घराकडे येण्यासाठी पिवळी मोहरी ही खूप महत्त्वाचं काम करत असते. तर 11 पिवळी मोहरी आपण या दिव्यामध्ये टाकायची आहे. त्यानंतर आपल्याला 11 तांदळाचे दाणे घ्यायचे आहे. आता तांदूळ हे कुठेही तुटलेले फुटलेले नसावे. अखंड तांदूळ आपल्याला त्या दिव्यामध्ये 11 टाकायचे आहे. तसेच आपल्याला दालचिनी घ्यायची आहे. दालचिनीचे 2 तुकडे करायचे आहे आणि ही दालचिनी देखील आपण या दिव्यामध्ये टाकायची आहे. आता या दिव्याला हळदी कुंकू लावायचं आहे, फूल व्हायचं आहे. आता यानंतर आपल्याला काही सेवा देखील करायची आहे. भरपूर वेळा आपण फक्त उपाय करतो आणि त्यासोबत जर आपण काही सेवा केल्या नाही तर आपल्याला त्याचा काही एक रिझल्ट बघायला मिळत नाही. त्यामुळे सेवा करणे देखील तितकेच गरजेचं आहे. आता हा आपण दिवा तुळशीजवळ प्रज्वलित करायचा आहे. तुळशीभोवती अगोदर रांगोळी काढायची आहे. रांगोळी काढताना अगदी मोठी रांगोळी काढली नाही तरी पण चालेल, फक्त माता लक्ष्मीची पावलं काढली तरी चालेल. त्या पावलामध्ये हळद टाकायची आहे, एका पावलामध्ये कुंकू टाकायचं आहे. यामुळे साक्षात माता लक्ष्मीचा वास हा आपल्या घरामध्ये होत असतो. आता हा दिवा आपण तिथे प्रज्वलित करावा आणि आपल्याला काही सेवा करायची आहे. तर आपल्याला विष्णू सहस्रनामचे पठण करायचे आहे. विष्णू सहस्रनाममध्ये भगवान विष्णूंच्या 1000 नावांचा उल्लेख केला आहे. तर आपण भगवान विष्णूंची 1000 नावे घ्यायची आहे. अगदी म्हणणे शक्य होत नसेल तर तुम्ही मोबाईलवरती देखील लावून देऊ शकता. श्रवण केलं तरी पण चालेल किंवा तुम्ही ओम नमो भगवते वासुदेवाय, ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप देखील 108 वेळा करू शकता. आता हा मंत्र जप करून झाल्यानंतर आपण तुळशीला 11 प्रदक्षिणा करायची आहे. प्रदक्षिणा करत असताना देखील आपण ओम नमो भगवते वासुदेवाय, ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप करत राहायचा आहे. आता प्रदक्षिणा करून झाल्यानंतर आपण तुळशीजवळ बसायचं आहे. बसताना आसन घेऊन बसावं. आसन हे काळ्या रंगाचं नसावं. काळ्या रंगाचं आसन घेऊन जरी आपण पूजा केली, सेवा केली तर ती पूजा देखील सफल ठरत नाही. त्यामुळे या गोष्टीची आपण काळजी घ्यायची आहे. आता आपण आपली जी काही इच्छा आहे, मनोकामना आहे ती तुळशी मातेजवळ मागायची आहे. मग घरामध्ये पैसा येतो पण तो पैसा स्थिर राहत नाही किंवा मुलांची प्रगती होत नाही, नोकरी मिळत नाही, संतान प्राप्ती होत नाही, जे काही आहे ते मनापासून आणि श्रद्धेने तुळशी मातेजवळ सांगायचे आहे. बघा, तुमची इच्छा मनोकामना लवकरात लवकर पूर्ण होईल. आता हा दिवा आपण किती वेळ प्रज्वलित ठेवायचा आहे? आता हा दिवा तुम्ही अगदी सकाळीच प्रज्वलित केला असेल तर कमीत कमी 2 ते 3 तास हा दिवा प्रज्वलित राहील याची काळजी घ्यायची आहे. किंवा तुम्ही हा दिवा जर सकाळी प्रज्वलित करणे शक्य नसेल तर संध्याकाळी जरी हा दिवा प्रज्वलित केला तरी पण चालेल. आता दुसऱ्या दिवशी यामधील जी काही पिवळी मोहरी आहे, दालचिनीचा तुकडा आहे किंवा तांदूळ आहे ते तुम्ही वाहत्या पाण्यामध्ये प्रवाहित करायचे आहे. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.